अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. तुझ्या जीवनातील सर्व चिंता निघून जातील. हा संदेश ऐकल्यापासून तुझ्या जीवनात काही नवीन बदल घडून येतील. तुझ्या जीवनातील एकशे एक टक्के नशिबाचे फासे बदलतील. म्हणजेच तुझ्या जीवनात आता उत्साहाचे, आनंदाचे दिवस येणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात आणि संयम राखलास तर त्या संपून जातील आणि परमेश्वराचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातील आणि तुझे जीवन सुखी होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा आम्ही तुझी परीक्षा घेतो तेव्हा खरं तर ती आमची परीक्षा असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे आम्ही आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला आम्ही यश आणि सुख यामधला फरक सांगतो. तुम्हाला जे हवंय ते मिळणं म्हणजे यश असतं आणि जे मिळालं आहे त्यात गोड वाटून घेणं म्हणजे सुख असतं. तुमचं मन जेव्हा समाधानी होईल तेच तुमचं खरं सुख असतं. स्वामी म्हणतात, बाळा, परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमचे विचार, तुमचे व्यवहार आणि तुम्ही केलेले कर्मच तुमचे भाग्य लिहित असतात. स्वामी म्हणतात, बाळा, नकळत आम्ही तुला प्रत्येक संकटातून तारत असतो. तुझ्यावर येणारे विघ्न दूर सारत असतो. आम्ही आमच्या भक्तांवर नेहमीच माया करत असतो. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोतच. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात येणारा आनंद नेहमी चंदनासारखा असतो. दुसऱ्याच्या कपाळावर लावला तरी आपलीही बोटे सुगंधित करून जातो. स्वामी म्हणतात, जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते आणि अशक्यही शक्य आम्ही करतो. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आम्ही तुझं नशीब लिहितो, पण त्या नशिबाला कसा आकार द्यायचा हे तुझ्या हातात असतं. येताना काही आणायचे नसतं आणि जाताना काही न्यायचं नसतं. आयुष्य तरी कोणासाठी जगायचं? खरे तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठीच आपल्याला जन्म मिळाला असतो. स्वामी म्हणतात, वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. म्हणून चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता करू नका. दोन्ही बदलणार आहेत, कारण आमचा तुझ्या पाठीशी हात आहे. तू केलेले नामस्मरण आता फळाला येणार आहे, त्यामुळे काळजी करू नकोस बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःच्या मनगटावर इतका विश्वास ठेव की दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती तुला कधीच वाटणार नाही आणि तुला अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा कधीच करणार नाही. म्हणून तू स्वतःचा आत्मविश्वास जागरूक ठेव आणि आमच्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर कोणाला समजवायचं असेल तर समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आणि आम्हाला माहिती आहे तो मोठेपणा आमच्या भक्तात आहे. स्वामी म्हणतात, मनुष्याच्या परिचयाची सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख त्याची वाणी, विचार आणि कर्मानेच होते. त्यामुळेच बाळा, जीवनामध्ये चांगले कर्म कर. कोणाचेही मन दुखवू नकोस. कोणालाही वाईट वाटेल असं काहीच बोलू नकोस आणि नेहमी आमच्या सहवासात राहा. आमचा सहवास तुला चांगले कर्म करून देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.